हॅलो मित्रांनो, आम्ही पोहोचलो कोल्हापुरात. बघा टरकात बसलो, चाललो आता ऊस तोडायसाठी. हे बघा आमची टोळी, आमचे माणसं गेले समोर, आता आम्ही चाललो टरकात बसून. हे बघा पडायचा माय मोबाईल. आता भेटूया शेतात गेल्यानंतर ऊसाच्या. Bye bye.
त्याची काय याच्यात मशनी जास्त आहेत बरं इकडं, याच्यात मशनी जास्त आहेत इकडं.
हा गोऱ्याच्या आहे ना
दोडके आहेत का काकडे? काकडे आहेत, काकड्या काकड्या पाणी काकड्या
सगळे ऊसच ऊस आहे तिकडे, ऊसाचे जास्त. काकड्या काकड्या नाही ते दोडके आहेत,
नाही, दोडके नाहीत, काकडे आहेत ते.
दोडके आहेत ना,
काकडे आहेत ना बापा, काकडे आहेत का नाही पा बरं एकदा.
दोडके आहेत ना.
अरे काकडे आहेत म्हणाल तर
हा काकडी आहे का?
मग तेच म्हणाले मी इकलेले आहेत ना बापा मी काकडे.
हो का? दोडक्या दोडक्याचा वेल असा नसते आहे ना मित्रांनो. इकडे सगळीकडं जास्त करून ऊसाचेच वावर आहे इथं.
किती कोवळ्या कोवळ्या इथं बाया काकड्यासाठीच मार खाल्ला तर बाबा एकदा उसार लय वाटते तेव्हापासून.
पडायची तुझी का. मित्रांनो मी जीवनात पहिल्यांदा आली ऊसाचं काम करायसाठी.
रप्पा रप्पा पडायली.
अम्मा ते टरकात बसताना येऊ राहिलं काय नाही. मी पहिल्यांदा जीवनात ऊसाचं काम करायसाठी आली मित्रांनो. बघ त्या केसर मावशी आहे का आपल्या घराजवळ राहतात, मावशी संग आली मी ऊसाचं काम करायसाठी. मी कधीच हे कामाचा अनुभव घेतला नाही मित्रांनो ऊसतोडीचा. आता पहिल्यांदाच ऊस ऊसतोडीचं काम मी करणार आहे. आता काय माहित कसं होईल तर बघूया आता शेतात गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. अरे बापरे, बघा इकडे मित्रांनो सगळे ऊसाचेच वावर आहे इथं जास्त करून. ओ my, खाली वाग खाली वाग खाली वाग, चिचाचं झाड आहे.
घ्यायच्या चिचा घ्यायच्या होत्या ना.
हा चिचा होत्या का?
हा धरा
ओ my, एक पाटूक घेतलंय ना पा. चालता चालता काटे काटे बी पडले टरकात पा, काटे पडले पायात खुसतील बरं.
ते काटे
हे पा हे काटे हे तुमच्या समोर पा. ओ my पडले, अर्धा अर्धा घेऊ आपण.
मी काय ना बाबा, ते तुम्ही म्हणले होत्या काल म्हणून तुमच्यासाठीच घेतलं मी ना.
मरणाचा खोकला आहे पहिले.
पण काही असो मित्रांनो, मजा येऊ राहिली, मजा येऊ राहिली. आता काय माहित त्या ऊसा ऊसा कापताना काय होते तो हाल आमची. टरकात तर मजा येऊ राहिली, मस्त डावडाव होऊ राहिला पाळी पाळी. तर काय त्या ऊसाच्या वावरात माहित नाही आता काय होते तर. तुम्हाला दाखवू बॅक कॅमेरा ना, थांबा. बघा मित्रांनो, कोल्हापुरात पण मी पहिल्यांदाच आली.
कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे.
आ कर्ना कोल कोल्हापूर आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर आहो आम्ही, है ना?
कर्नाटकच्या कोल्हापूर आणि कोण कर्नाटक.
हा, मधात, एकदम मधात.
कोथिंबीर मेथी, कोथिंबीर मेथी.
काय कोथिंबीर कुठे ही? काय कायच करावं. आलो मित्रांनो आम्ही ऊसाच्या फडात. हे बघा, हे आमचे माणसं. ते बघा ठाकूर साहेब कसं ऊस तोडू राहिले, पहिल्यांदाच आहे. ते बघा ते निळे निळे टी शर्ट वाले. आता काय माहित माझं कसं होते तर. त्याचं चालू आहे हळूहळू. ते बघा, हे बघा ठाकूर साहेब. हा देख, कधी जीवनात काम नाही केलं मित्रांनो आम्ही, पण आता वेळ आली आमच्यावर. हाय करो, ते बघा हाय बोलू राहिले तुम्हाला. हम्म करू आता कसं तरी. माझा पहिलाच दिवस.